हाय मुलांनो कसे आहेत सगळे मजेत ना चला तर आजच्या उपक्रमाला आपण सुरुवात करणार आहोत मुलांनो आजचा उपक्रम आपला बुद्धीला चालना देणारा असा खेळ आहे इथे दोन्ही बाजूला काही वस्तू आपल्याला मांडलेल्या दिसत आहेत तर एका बाजूला मी ज्या काही वस्तू मांडलेल्या आहेत त्याच आपल्याला दुसऱ्या बाजूला वस्तू समोरासमोर ठेवायच्या आहेत तर तुम्हाला यासाठी लक्षपूर्वक निरीक्षण करायचं आहे तर असा आपला आजचा खेळ आहे तर चला या खेळासाठी कोण तयार आहे ओके कोणाला घ्यायचं अन्वी बघा लक्षपूर्वक निरीक्षण करायचंय केलं सर एकच वस्तू ठेवलीस दुसरी वस्तू कुठे नाही ठेवताय चला कोण आहे मग तयार कोण येत आहे ओके संजित सादिया सॉरी सादिया बघा लक्षपूर्वक निरीक्षण कर બે ફિકરી દે પલરચ્ છુલ કે જીવાંગે છોટી જઈ જિંદગી નું ખુલ કે જીવાંગે સારે આંગના માં નું હણ ખુલ કે જીવાંગે છોટી જઈ જિંદગી નું ખુલ કે જીવાંગે સારે આંગના માં નું હણ ખુલ કે જીવાંગે બસ છોટી જઈ જિંદગી નું ખુલ કે જીવાંગે નહીં તી વસ્તુ ત્યાં જાગે પર ઠેવ चला नंतर कोण आहे तयार चल स्नेहल बघून घे सगळ्या वस्तू व्यवस्थित नाही ना चला कोण आहे तयार चल प्रणाली नीट लक्षपूर्वक निरीक्षण करा प्रणाली केलंस का बघून घे पुन्हा चल व्हेरी गुड व्हेरी गुड व्हेरी गुड छान प्रणालीसाठी क्लॅप करायचंय सगळ्यांनी अरे वा सगळ्या वस्तू जागच्या जागी ठेवल्यास प्रणाली छान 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 सला मुलांना आजचा गेम सगळ्यांना समजलाय आली मजा सगळ्यांना प्रणाली तुला हो ना तर चला असेच आपण छान बुद्धीला चालना देणारे खेळ खेळणार आहोत पुढच्या उपक्रमामध्ये चला इथेच थांबूया बाय मुलांना थँक्यू